भारत गॅस कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्या सहकार्याने पेण येथील वर्धन भारत गॅस एजन्सी कर्मचारी संघटनेकडून गेट मीटिंग घेण्यात आली. यावेळी कर्मचारी वर्गाकडून कामगारांच्या प्रलंबित मागण्या त्वरित मान्य कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
राष्ट्रीय मूळ निवासी बहुजन कर्मचारी संघ यांना आम्ही ठरल्याप्रमाणे आज गेट मीटिंगसाठी बोलवलं. आमच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ते आज आलेले आहेत. सर्वप्रथम सर्व पदाधिकारी त्यांच्याबरोबर आले, त्यांना सर्वप्रथम माझ्याकडून धन्यवाद. आता विषय मांडायचा झाला तर दिनांक 11/12/2020 रोजी आम्ही मागणी पत्र दिलं होतं एजन्सीला. त्यानुसार त्यानंतर 20/2001ला आमची अंतोरा गोडाऊन येथे रितसर चर्चा झाली. ॲग्रीमेंटबद्दल त्यावर चर्चा करण्यात आली. त्यावेळी BPCL company त्यांच्या अंतर्गत राहून आणि त्याला अधीन राहून कर्मचारी वर्ग व आपले BPCLचे अधिकार त्याला जागृत राहून आम्ही असे सलोख्याने ठरवलं की बाबा कुठल्याही कर्म म्हणजे एजन्सीला कुठलाही धोका पत्करावा लागणार नाही आणि त्यानुसार आम्ही सर्वजण की एकोप्याने काम करू. तर त्यावेळी आमच्या ॲग्रीमेंटमध्ये काहीतरी 38 मागण्यांचा उल्लेख होता. त्याच्यातल्या आम्हाला ठराविक 4 ते 5 मागण्या मान्य केल्या. त्याच्यानंतर जवळजवळ 4 वर्ष त्यातल्या जवळजवळ 33 मागण्या आमच्या प्रलंबित राहिल्यात. तर त्यात प्रलंबित मागण्यांपैकी आम्ही ठराविक मुद्दे असे आहेत की पहिली गोष्ट, आज काही कामगार 25 वर्ष इथं काम करतात, काही 20 वर्ष काम करतात, परंतु आम्हाला आज वारंवार कंप्लेंट किंवा तक्रारी करून सुद्धा जॉईनिंग लेटर देण्यात आलेलं नाही, तर ते आम्हाला मिळावं अशी आमची विनंती आहे. दुसरी गोष्ट, पहिला ज्यावेळी ॲग्रीमेंट झाला त्या ॲग्रीमेंटला आमचा करार झाला होता की दर वर्षाला 1200 रुपये याची प्रतिवाढ देण्यात येईल पगारामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला ती 3 वर्ष देण्यात आली आणि त्याच्यानंतर 2 वर्ष जवळजवळ ती पगारवाढ जी कामगारांची प्रलंबित आहे ती काय आम्हाला मिळाली नाही. तर कायद्यानुसार ती 1200 रुपयाची जी पगारवाढ आहे ती आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना गणपतीच्या अगोदर मिळावी, ही आमची प्रशासनाकडे आणि आयुक्तांकडे विनंती करतो. तिसरा मुद्दा असा आहे की आमचे ठराविक 5 ते 6 कामगार असे आहेत की 2-2, 3-3 वर्ष इथं कामाला आहेत, परंतु त्यांचा पेमेंट जो आहे तो बँकेमध्ये न देता त्यांना हातामध्ये दिला जातो. त्यांचा थंब बंद आहे, तर त्यांचा त्वरित थंब चालू करावा, बँकेत पगार टाकावा आणि त्यांना बोनस हे किंवा PF जी प्रक्रिया आहे ती त्वरित चालू करावी.
चौथा मुद्दा असा आहे की जे आमचे काही ठराविक कामगार होते ते आज निलंबित झालेत किंवा काही कारणास्तव त्यांना निलंबित केले गेलेत. तर त्यांना निलंबित केल्यानंतर त्यांना जे काही 3 महिन्यामध्ये म्हणजे 90 दिवसामध्ये जे काही ग्रॅज्युएटी द्यायची असते, आज ते 3-3 वर्ष घरी आहेत, परंतु त्यांना त्याचा कुठलाही लाभ मिळाला नाही. तर त्वरित त्यांचा प्रश्न सोडवावा. आणि दुसरा एक मुद्दा असा महत्वाचा आहे की आम्हाला जी सॅलरी स्लिप पगारच्या नंतर दिली जाते त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा PFचा बाबा तुमच्या कुठल्या पद्धतीने ते वेजेस कट केला जातो त्याची रितसर माहिती मिळावी आणि जी पेमेंट स्लिप दिली जाते ती आम्हाला पगाराच्या 2 दिवस अगोदर मिळावी. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. त्याच्यानंतर आमच्या ठराविक.
आज भारत देशामध्ये आज आपण स्वतंत्रता दिवस आपण साजरा करत आहोत, त्या टायमाला सुद्धा जर असा अन्याय होत असेल तर मग भारत देशामध्ये राहणारे ज्या ज्या संविधानिक संस्था आहेत, जसं राष्ट्रीय मूळ निवासी बहुजन कर्मचारी संघ, ही जी ट्रेड युनियन आहे, निश्चित कामगारांसाठी लढणारच. त्यांना हक्क आणि अधिकार त्यांचे जे आहेत ते मिळवून देणारच.